आरक्षणाच्या मागणीसाठी धनगर समाज प्रचंड आक्रमक झालाय. मंत्रालयातल्या संरक्षक जाळीवर आंदोलकांनी उड्या मारलेल्या आहेत. आपण ही सध्याची एक महत्त्वाची बातमी ही बघतोय. प्रचंड आरक्षणाच्या मुद्द्यावरून आता आणखी गदारोळ होताना दिसतोय. धनगर समाज प्रचंड आक्रमक झालेला आहे आणि मंत्रालयातल्या संरक्षक जाळीवर आंदोलकांनी उड्या मारलेल्या आहेत. ही थेट दृश्य आपण बघतोय. आरक्षणाची मागणी या सगळ्या आंदोलनकर्त्यांनी जोर लावून धरलेली आहे आणि त्याच्यासाठी हे धनगर समाज बांधव आहेत जे आक्रमक झालेले आहेत. आदिवासींमधून आरक्षण मिळण्यासाठीचा हा सगळा प्रचंड तापलेला मुद्दा आहे. काही दिवसांपूर्वी आदिवासींसाठी म्हणून सुद्धा अशाच पद्धतीनं आंदोलन केलं गेलं होतं. आदिवासींचे सगळे जे आमदार आहेत ते या ठिकाणी आक्रमक झाले होते, अशाच पद्धतीनं जाळीवर उतरून आले होते, ज्याच्यात खुद्द झिरवाळांचा सुद्धा सहभाग होता. आणखी तपशील घेणार आहोत प्रतिनिधी आवेश तांदळे यांच्याकडून. आवेश, सध्या नेमकं मंत्रालयात काय घडतंय, काय म्हणणं आहे या सगळ्या आंदोलनकर्त्यांचं?
आपल्याला माहिती आहे, काही दिवसापूर्वी आदिवासी जे आमदार होते त्यांनी सुद्धा mantralaya जाळ्या त्याच्यावर उड्या मारून आंदोलन केलं होतं.
हम्म
त्याचंच आता रिॲक्शन आपल्याला बघायला मिळत आहे. जे धनगर समाज आहे हे सुद्धा आक्रमक झाले आहे. धनगर समाजाला आदिवासी समाजातून आरक्षण पाहिजे, त्या पार्श्वभूमीवर गेल्या काही दिवसातून राज्यभर आंदोलन चालू होते. आता त्याचे पडसाद मंत्रालयात उमटताना दिसत आहे.
हम्म
धनगर समाज आक्रमक होत मंत्रालयात जाळी लावली आहे, त्या जाळीवर आंदोलन करत सरकारचा निषेध करत आहे. आपण बघू शकतो की आंदोलन करत आहे, आक्रमक झाले, मोठमोठ्या घोषणाबाजी करत आहेत.
हम्म
तसेच आम्हाला आदिवासी समाजातून आरक्षण द्यावे अशी सुद्धा त्यांची मागणी आहे. गेले कित्येक दिवस आदिवासी आणि धनगर समाज हे आमने सामने येताना आपण बघितलेलं आहे.
हम्म जी
आता काही दिवसापूर्वी धनगर समाजाच्या आमदारांनी सुद्धा आम्हाला आदिवासी समाजातून आरक्षण पाहिजे अशा मागण्या केल्या होत्या. आणि काही दिवसापूर्वी आपल्याला माहित आहे की नरहरी झिरवाळ असेल बाकी आदिवासी आमदार आहेत त्यांनी मंत्रालयातल्या जाळ्यावर उड्या मारल्या होत्या.
हम्म जी
त्यानंतर राज्यभर यात बऱ्याच टीका सुद्धा झालेल्या होत्या. आता धनगर समाज मोठ्या प्रमाणात आक्रमक झालेला आहे, कारण राज्य सरकारकडून कुठल्याही प्रतिक्रिया येत नाही.
हम्म
म्हणजे याला आरक्षण द्यायचंय की नाही याबाबत सुद्धा राज्य सरकार काही भूमिका घेत नाही. त्याच्यामुळे कुठेतरी धनगर समाज आक्रमक होताना आपण बघितलेला आहे.
हम्म
मंत्रालयाच्या जाळ्या, सुरक्षेच्या जाळ्या ठेवल्या तिथं आता
जी निश्चित आवेश, एकंदरीत पुन्हा एकदा आपण प्रेक्षकांना सांगूयात, ही जी दृश्य सध्या स्क्रीनवर दिसत आहेत ही मंत्रालयामधली आहेत, जिथे धनगर आरक्षणासाठी हे आंदोलनकर्ते आक्रमक झालेले आहेत. थेट मंत्रालयातल्या ज्या संरक्षक जाळ्या आहेत त्याच्यावर त्यांनी उड्या मारल्या.
आदिवासीमधून आरक्षण मिळावं अशी त्यांची मागणी आहे, पण आदिवासींकडून मात्र त्याला प्रचंड विरोध होताना दिसतोय आणि त्याच्यामुळे आता हा जो आरक्षणाचा मुद्दा आहे तो आणखी चिघळत चाललाय आणि आंदोलनकर्ते अशा पद्धतीनं मंत्रालयामध्ये येऊन ही आक्रमक भूमिका घेत आहेत. त्याच्यामुळे हे आंदोलन किंवा हा मुद्दा आता दिवसेंदिवस आणखी चिघळत चाललाय असं चित्र दिसतंय. निवडणुका अगदी तोंडावर आहेत आणि अशातच या पद्धतीनं आक्रमक भूमिका घेतल्या जात आहेत. आता सध्या आपल्यासोबत प्रकाश शेंडगेजी जोडले गेलेले आहेत. आपण बघतोय प्रकाश शेंडगेजी, एकीकडे मराठा आंदोलन असेल आणि ओबीसींचा मुद्दा असेल हा एकीकडे पेटलेला आहे, दुसरीकडे आता धनगर आणि आदिवासी हा एक मुद्दा पेटताना दिसतोय. धनगर आरक्षणासाठी थेट जाळ्यांवर उतरून आलेले आहेत हे सगळे आंदोलनकर्ते.
हो, आता काय काय झालंय की मुख्यमंत्र्यांनी धनगर समाजाला लेखी आश्वासन दिलं होतं की 15 दिवसात आम्ही धनगर समाजाचा ST आरक्षण लागू करण्याचा GR आम्ही काढू म्हणून. त्याची मुदत 30 तारखेला संपलेली आहे आणि तेव्हापासून ह्या समाजातील तरुणांचा संयम जो आहे तो सुटत चाललेला आहे. त्यामुळं त्यांनी हे असं पाऊल जे आहे ते उचललं असेल तरी पण आम्ही नेते मंडळी सुद्धा आम्ही आवाहन केलेलं आहे की सर्वांनी संयमाने हे करावं, कारण गेली 7 दिवस, एक तर 7 दिवस सुधाकर समितीचा अहवाल सादर व्हायला 7 दिवस अक्षम्य दिरंगाई सरकारकडून झालेली आहे. आणि त्यामुळे आता GR निघेल की नाही ह्या, कारण आचारसंहितेला आता अवघे 4-5 दिवस हप्ते राहिलेले आहेत आणि त्याच्यामध्ये हा GR काढण्याचं सरकार निघेल की नाही ह्या शंकेमध्ये हे आमचे तरुण असे उग्र आंदोलनाच्या पवित्र्यामध्ये आहेत. हे आंदोलन अजून वाढायची शक्यता आहे. आपल्या माध्यमातून सरकारला विनंती आहे की आपण आता आणखी जास्त अंत पाहू नये. सगळं सोपस्कार पूर्ण झालेले आहेत, आता फक्त GR काढायचं बाकी आहे. उद्या कॅबिनेट आहे, आज रद्द झालेली आहे.
जी.
कॅबिनेटमध्ये उद्या निर्णय घेऊन आणि तो GR काढावा अशी आमची अपेक्षा आहे. नाहीतर आणखीन उग्र आंदोलन जे आहे राज्यामध्ये होऊ शकते आणि होण्याचे नियोजनही सुरू आहे. आता मी कळंबोलीला गेलो होतो, तेही सुद्धा कळंबोलीचा नाका म्हणजे मुंबईचा नाक आहे, तिथं सुद्धा ते बंद करायचं त्यांचं प्लॅनिंग सुरू आहे ते. त्यामुळे हे आता लोन आणखीन महाराष्ट्रावर पसरेल. त्याच्या आधी सरकारने उद्याच्या कॅबिनेटमध्ये GR काढावा आणि जर सरकारने GR नाही काढला, त्यांचा शब्द नाही पाळला तर मग मात्र सरकारला विधानसभेच्या याच्या निवडणुकीमध्ये घरचा रस्ता जो आहे धनगर समाज दाखवल्याच्या राहणार. 2 कोटी समाजाची वोट बँक आहे. धनगर समाज एकदा ठरवलं की कुणाला सत्तेत बसवायचं तर बसू शकतो. आता देवाभाऊ म्हणले ना, माझा देवाभाऊ बात का पक्का है, जो वादा करता निभाता है. धनगर समाजाला देवाभाऊने शब्द दिला, काय झालं त्या शब्दाचं? पहिल्या कॅबिनेटमध्ये आरक्षण देतो म्हणून सांगितलं होतं.
तर दिलं नाही ना त्यांनी. त्यामुळे आम्ही देवाभाऊला क्या वो तेरा वादा देवाभाऊ काय. आणि ही मुलं जी आहेत ना, ह्या मुलं हे आणखीन टोकाचं पाऊल उचलतील. त्यापेक्षा शासनानं स्पष्टपणे सांगावं, एक तर नाही होत असेल तर नाही पण सांगावं काय. आणि म्हणून हे उद्या होणाऱ्या कॅबिनेटमध्ये हा GR काढावा अशी मागणी सकल धनगर समाजाची आहे.
बर. अगदी जी. मला असं म्हणायचं आहे प्रकाश शेंडगेजी, आता तुम्ही जसं म्हणालात की कदाचित आणखी टोकाचं पाऊल उचललं जाऊ शकतं, तर या क्षणाला जे कोणी आरक्षणाची मागणी करणारे आहेत किंवा त्यांची काहीशी आक्रमक संतप्त भूमिका आपल्याला दिसते, त्यांना तुम्ही काही आवाहन करू इच्छिता का या माध्यमातून?
नाही, मी तर आज कळंबोलीच्या माझ्या भाषणामध्ये मी सांगितलेलं आहे की कुठल्याही प्रकारे कायदा सुव्यवस्था कुणीही बिघडू नये, कुणी हातात घेऊ नये. जे काही लोकशाहीच्या मार्गाने जे काही आंदोलन करता येईल आपल्याला ते आपल्याला केलं पाहिजे. पुढचे 4 दिवस आपले बाकी आहेत. 4 दिवसामध्ये लोकशाहीच्या मार्गाने जे जे काही आंदोलन करता येईल, मग तालुक्यात असेल, गाव स्तरावर असेल, सर्व समाजाने आंदोलनात आता सहभागी झालं पाहिजे. आणि सरकारवरती जेवढा प्रचंड दबाव जो आहे तो निर्माण करण्याचा प्रयत्न तो समाजानं करावा. फक्त असे टोकाचे पावलं कोणी उचलू नयेत असं आवाहन मी दुपारीच केलेलं आहे समाज बांधवांना.
बरं, पण ही जी आरक्षणाची मागणी घेऊन जे काही आंदोलन होते किंवा जे काही अशा पद्धतीच्या कृती होत आहेत, या सगळ्याचा जर विचार केला तर दिवसेंदिवस हे सगळं आणखी वातावरण तापत चाललंय असं दिसतंय. आगामी निवडणुकांचा विचार केला तर आपल्याला नेमकं काय वाटतं? आपण सुद्धा या सगळ्या आरक्षणाच्या मुद्द्यामध्ये अभ्यासक म्हणून सातत्यानं आमच्याशी बोलत असता, तर त्याच्यावर कुठेतरी परिणाम होताना, त्याच्यावर कुठेतरी पडसाद पडताना आपल्याला पाहायला मिळू शकतात?
नाही, काय झालंय की सुप्रीम कोर्टामध्ये मराठा आरक्षणाचा निकाल त्यांच्या विरोधात जाऊन सुद्धा मराठा समाजानं उपोषणात हत्यार उचललं, तीव्र उग्र आंदोलन केलं आणि त्याला शासन झुकलं ना, आणि त्यांनी परत आयोग नेमला, परत अहवाल घेतला, परत अधिवेशन घेतलं, परत कायदा पास केला. हे शासनाने केल्यामुळं धनगर समाजाला वाटलं की आपणही अशा प्रकारे आंदोलन केलं तर आपल्यालाही आरक्षण जे आहे ते सरकार देऊ शकेल.
जी.
त्यामुळे आंदोलनाचा हत्यार जे आहे ते धनगर समाजाने उगारलेले आहेत.
अगदी जी. प्रकाश शेंडगेजी, धन्यवाद आपण सविस्तर प्रतिक्रिया Pudhari Newsला दिलीत यासाठी. या सगळ्या मुद्द्यावर आता सरकार कशा पद्धतीने विचार करत आहे, काय नेमका निर्णय घेत आहे, उद्याच्या कॅबिनेटमध्ये समाधानकारक काही गोष्टी हाती लागतायत का हे पाहणं महत्त्वाचं असेल. धन्यवाद तुम्ही हा वेळ दिलात आणि विश्लेषण केलं त्यासाठी. तर आंदोलनकर्त्यांच्या काही प्रतिक्रिया Pudhari Newsच्या हाती आलेल्या आहेत, आपण बघूयात.
शिंदे कमिटीचा अहवाल यांनी दाबून धरला 11 महिने, आता काल सादर केला. धनगरांची अडचण होती, औरंगाबाद संभाजीनगरला कॅन्सल करून आणले. अजून काय अडचण आहे यांना? तुम्हाला मतं नको आहे का धनगरांचे? 2 करोड संख्या आहे आमची, बरोबर? मग आम्हाला आमचा रस्ता शोधावा लागेल. पण आमचा आजही एकनाथ शिंदे साहेबांवर भरोसा आहे, तेच आरक्षण देऊ शकतात आम्हाला, न्याय देणार ते 100% मला खात्री आहे. पण करावं ना, आज तब्येत बरी नव्हती त्यांची, आम्ही समजू शकलो. पण आता जी मंत्रिमंडळ बैठक होईल पुढची, शेवटची होणार आहे, आम्हाला अंमलबजावणी शासन निर्णय पाहिजे, आमची एवढीच मागणी आहे.
तर आपण बघितलं नेमकं काय म्हणणं होतं त्या आंदोलनकर्त्यांचं. ही दृश्य पुन्हा एकदा आपण बघतोय. प्रचंड आक्रमक पवित्रा त्यांनी घेतला. संरक्षक जाळ्या ज्या आहेत मंत्रालयातल्या तिथं हे सगळे आंदोलनकर्ते उतरले होते, त्यांनी तिथं उड्या मारल्या. police आता इथं आलेले आहेत, आपण बघतोय. कुठेतरी ही सगळी परिस्थिती नियंत्रणात आणण्यासाठीचा प्रयत्न आहे. काहीची बाचाबाची होतीये, शाब्दिक चकमक होतीये पोलिसांसोबत या आंदोलनकर्त्यांची आपण बघतोय. या सगळ्या आंदोलनकर्त्यांना या ठिकाणाहून घेऊन जाण्याचा प्रयत्न police करत होते. आपण काही वेळापूर्वी दृश्य पाहिली त्याची. आंदोलनकर्त्यांच्या प्रतिक्रिया Pudhari News पर्यंत पोहोचलेल्या आहेत. दिलेल्या वेळेमध्ये मागणी मान्य केलेली नाही, त्याच्यामुळे ही आक्रमक भूमिका आम्ही घेतलेली आहे असं त्यांचं म्हणणं आहे. आता आजची तर राज्य मंत्रिमंडळाची बैठक रद्द झाली आहे, उद्या ती होईल असं म्हणणं आहे. उद्याच्या बैठकीत तरी काहीतरी ठोस निर्णय व्हावा अशा पद्धतीची मागणी पुन्हा एकदा हे सगळे आंदोलन करताना पाहायला मिळते. पोलिसांसोबत काहीशी झटापट होतीये या आंदोलनकर्त्यांची. धनगर आरक्षणाचा जो मुद्दा आहे तो आता आणखी चिघळताना आपल्याला पाहायला मिळतो. ही दोन दृश्य सध्या आपण बघतोय. मंत्रालयामध्ये ज्या संरक्षक जाळ्या आहेत तिथे हे आंदोलनकर्ते उतरून आले होते. आपण बघतोय ही दृश्य, जाळ्यांवर उतरणारे हे आंदोलनकर्ते आपल्याला पाहायला मिळतात. मात्र पोलिसांनी वेळीच तिथं पोहोचून या सगळ्या आंदोलनकर्त्यांना तिथून बाहेर आणलं. आणि दुसरीकडचे दृश्य आहेत, पोलिसांसोबत काहीशी बाचाबाची, शाब्दिक चकमक या आंदोलनकर्त्यांची होतीये. प्रचंड आक्रमक भूमिका मांडणारे, जोरजोरात घोषणा देणारे हे सगळे आंदोलनकर्ते आपण बघतो. आदिवासी आणि धनगर यांच्यामध्ये हा आरक्षणाचा तापत चाललेला मुद्दा आहे. राज्यभरात मराठा ओबीसी हा जो काही वाद पेटला आरक्षणाच्या मुद्द्यावरून, त्याच्याने संपूर्णपणे समाज किंवा राजकारण ढवळून निघालं आणि आता धनगर आदिवासी असा सुद्धा आरक्षणाचा मुद्दा, काहीसा वादाचा मुद्दा उपस्थित होतोय. आणि सध्याची ही दृश्य आहेत धनगर आरक्षणासाठी एकीकडे जाळ्यावर उतरणारे हे आंदोलनकर्ते ज्यांना सध्या पोलिसांनी तिथून बाहेर काढलेलं आहे, पण दुसरीकडे अजूनही त्यांची आक्रमकता आपल्याला तशीच दिसून येते. अजित पवार या ठिकाणी पोहोचलेले आहेत. उपमुख्यमंत्री अजित पवार तिथे पोहोचलेत. नेमकं काय म्हणणं आहे आंदोलनकर्त्यांचं ऐकून घेत आहेत.
हे दृश्य सध्या आपण बघतोय. उपमुख्यमंत्री अजित पवार हे उपस्थितांचं म्हणणं नेमकं काय आहे हे जाणून घेत आहेत. तर दुसरीकडे धनगर आरक्षणासाठी आक्रमक झालेले कार्यकर्ते आहेत जे मंत्रालयामध्ये संरक्षक जाळ्यांवर उतरले होते. काही दिवसांपूर्वी आदिवासी समाज बांधवांकडून अशा पद्धतीनं राज्यभर निदर्शनं केली गेली होती. आदिवासींचे जे आमदार आहेत त्यांनी सुद्धा मंत्रालयामध्ये याच पद्धतीनं संरक्षक जाळ्यांवर उतरून आपलं म्हणणं मांडण्याचा प्रयत्न केला होता. स्वतः विधानसभेचे उपाध्यक्ष याच्यामध्ये सहभागी होते.